भावा बहिणींनो, हे बघा आमचं कोणतं काम लागलं. हे बघा, तिकडे सुमित्रा बांधून देते वजे. आणि हे बघा माझ्या डोक्यावर वजं. चाललो आता मी तिकडे घेऊन. ठेवतो आता पाहून का?
हो, हो.
काढून ठेव फोन.
हो.
घेतो मी तिकडून आता. तर बघा भावा बहिणी, आता व्हिडिओ काढायला भेटतच नाही आणि वेळ नाही आम्हाला व्हिडिओ काढायला. आता असे डोक्यावर फोन घेऊ घेऊ जातो आम्ही. आणि तिकडे बंडी आहे, त्या बंडीवर नेऊन टाकून देतो. थोडंसं पाणी आला होता. बैल घरीच आहे, बैल आमचा बिमार आहे. भावानं आता आवत आणलंच नाही. थोडंसं ओलं आहे ते आवत चालते म्हणा, लोकांच्या आवत चालत आहे, आमचं आवत बंद आहे. आता हे फोन घेऊन जातो बंडीवर. हे बा दाखवतो बा तुम्हाला आता पुढे जाऊन दिसतेच तुम्हाला बंडी. आता भरता ते आता आम्ही फोन. आणि मग ते म्हणे आम्हाला उद्या बैल बंडी आले, का सॉरी सॉरी, बैल आले वावरात का मग घेऊन जायचे आहे. जागा नाही फोनमध्ये, छोटासा व्हिडिओ काढतो या, जास्त काय मोठा व्हिडिओ काढत नाही आणि वेळही नाही. काढला असता तसं काय नाही, पण वेळ नाही. हे बघा, हे बघा, आता असं टाकलं आता डोक्यावरचं पाहून घ्या. असं टाकलं वजं, आता हे वजं सोडतो. आणि हे बघा, हे असं भरतो, हे असं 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 बंडीमध्ये भरतो. बांधायला काही नाही आणलं भावानं. हे काय म्हणे, कासरा बांधायचा, त्या झाडाबुडी आहे म्हणे ठेवले कासरा, थोडंसं बांधून देतो. मग भाऊ आणते आहोत तवा घेऊन येतो म्हणे घराकडं हे बंडी आणतो म्हणे, बैल आणते तवा. आता भावा बहिणी सोडतो आता, हे तर भरतो आता. तोपर्यंत तिकडं आता सुमित्रा बघा का आमच्याकडे पाऊस नाही, पाणी नाही बरोबर. तुमचं झालं असेल पेरणं, आमच्याकडे काही नाही, पेरणं फेरणं काहीच नाही झालं आमच्याकडे. ज्यांच्याकडे वलता आहे ते पेरते. आणि यावर्षी आमची आता ह्या कंडिशन नाही आता. हे बा लोकांचे झाडं, लोकांचे झाडं पाहून घ्या, लोकांचे झाडं नाही आम्हाला तर नुसती नुकसान आमची. 1.5 एकर जागा वाहिली मी, 1.5 एकर जागा जाते मी. पहा आता नुकसान. त्याच्यात कोणता फायदा आहे? त्याचा नाही फायदा. आमचे नुकसान आहे पण त्याचा काही फायदाच नाही ना. का ते 2-3 लाखाचे झाडं हाय झाले का नाही का 20-25 वर्षामध्ये? 20-25 कसे आहे, 30 वर्षामध्ये, 30 वर्षाची कमाई 2-3 लाख झाडाची कमाई. अंदाजे सांगतो मी, अंदाजे सांगतो, मला माहीत नाही आता किती झाड आहे, काय झाड. 100 झाड आहे या वावरात, 100 झाड आहे. तर 100 झाडाची कमाई किती होणार आहे सांगा तुम्ही आता, किती होणार आहे 100ची? काय 1000 रुपये आहे का, 2000 आहे का, 3000 आहे का एक झाड? कोणती झाडं आहे पण चांगली जबरदस्त. आणि झाडं काय किमती का खूपच आहे का? काही नाही किमती. किती झाली नुकसान? त्याची झाली नुकसान जास्त, आमची झाली नुकसान. शेवटी वावर विकून टाकायला लागलं. इकलं वावर आमच्या या गावातल्या माणसाला इकलं वावर, घेतलं वावर त्यांनी. बाकीची आता वावर विकणार आहे का? नियोजन नाही ना लोकांचं मत म्हणून शेती राहते त्यांची.
असं आहे आता. मग आता नुकसान झाली आमची, त्याची झाली नुकसान. आम्हाला कोणता भेटला फायदा सांगा बरं तुम्ही आता. त्या झाडाचा भेटला का आम्हाला फायदा? ते फांदी आमच्या वावराकडे येऊन आहे, आमच्या याच्यामध्ये येऊन आहे आवाक्यात. मग त्या फांद्याचा आम्हाला काही झाला का फायदा? <laughs> त्या झाडाचा झाला आम्हाला फायदा? उलट आमची झाली नुकसान. देईन का नुकसान भरपाई भरून? सांगा आता तुम्ही. कोणाला काम आता सांगा आता. मग आता अशी आता गोष्ट आहे आता. चला ठेवतो आता व्हिडिओ, मला लई काम आहे आता, लई काम आहे. व्हिडिओ पुन्हा व्हिडिओचे असे अनेक काम आहे माझ्या मागं आता. जुने व्हिडिओ एडिट करायचे आहे. हा तुर्तास थोडासा वेळ व्हिडिओ तुम्हाला दाखवला मी. पाहिला तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंट करा तुम्ही. धन्यवाद, नमस्कार.